वॉटर लिली लावण्याची योग्य पद्धत आपण पाहूया. बघा आता हे एक प्लांट आहे ना, हे कुंडीतलं काढून मला टबमध्ये लावायचं आहे, म्हणजे तुम्हालाही समजेल कशा पद्धतीने लावायचं. बघा खाली मी माती, थोडंसं त्याच्यावर खत, हे सर्व मिक्स करून सुरुवातीला मी हे अशा पद्धतीनेच लावलं होतं. आणि मी चिकचिक माती घेतली होती तेव्हा. आता मी बघा हे आपण नर्सरीमध्ये मिळते आणि तीच माती आहे ही. या मातीमध्ये मी आता थोडंसं घरी याच्यामध्ये आपण तुम्ही जुनं शेणखत असाल तर ते चांगलं उपयोगाला पडते, पण माझ्याकडे नाही आहे आता, तर मी घरी तयार केलेलं कंपोस्ट उन्हाळ्यामध्ये तयार झालेलं होतं हे, तेच मी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे वर. आणि थोडीशी हळद टाकणार आहे, हे सगळं मिक्स करणार आहे. बोनमील मिळेल तर नक्की लावा, कारण कमळ वॉटर लिलीसाठी बोनमील खूप फायद्याचं असते. बघा थोडीशी निमखली टाकून घेते मी याच्यामध्ये. आणि याच्यानंतर मी टाकते थोडीशी हळद. तुम्ही फंगिसाईड पावडर टाकू शकता, मी हळदीचा वापर करत असते म्हणून हळदच टाकते नेहमी. आणि थोडीशी हळद टाकले की आता लगेच याच्यामध्ये खत टाकते. बघा मी घरी बनवलेलं हे सगळं छान असं मिक्स करते मी. आणि याच्यामध्ये लावते मी आपली वॉटर लिली. हे तुम्ही भिजूनसुद्धा ठेवू शकता एक दिवस, नंतर दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये लावू शकता. पण मी आता लगेच लावणार आहे, कारण एक दिवस माझे झाडं पूर्णपणे पाण्यातच ठेवलेले होते मी आणलेलेसुद्धा, त्याच्यामुळं म्हटलं आज लावून घेऊया. आणि बघा आता हे सगळं मिक्स करून घेते मी. बोनमील असेल तर नक्की टाका. आणि सगळं मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये मी झाडं लावून घेते. नंतर याच्यामध्ये पाणी भरते, किंवा तुम्ही आधीच मातीमध्ये पाणी टाकून एक दिवस भिजत ठेवून रोपे लावू शकता. तर बघा या पद्धतीने रोप मी काढून घेते हे बाहेर आणि लावते. 2-3 पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे वॉटर लिली लावण्याच्या. नवीन आणलेलीसुद्धा लावते आणि हे आधीची याच्यामध्ये तयार झाले ती पण आहे. छोट्या पॉटमध्ये पण सुद्धा खूप छान तयार होतात. बघा फुलंसुद्धा येतात. पण आता मी जर ह्या मोठ्या टबमध्ये लावलं ना, थोडीशी फुलाची साईजही वाढेल आणि कमी असेल तर आपण टबमध्ये लावू शकतो. पण खूप जास्त झालं ना तर साफसफाई करायला आहे ना, असं छोट्या टबमध्ये लावून मोठ्या टबमध्ये ठेवलं ना ते थोडंसं बरं पडते. म्हणून आता बघा हे खालचे सर्व सडलेलं वगैरे थोडंसं सुकलेले पानं होते याच्यामध्ये खाली टाकलेले ते होते ते काढले. आणि बघा या पद्धतीने मी ठेवून घेते. आणि आता थोडीशी माती इकडे तिकडे सरकून घ्यायला लागेल आणि नाहीतर आजूबाजून त्याच्या मातीसुद्धा टाका लागेल. हे सर्व लावल्यावर आहे ना तुम्ही याच्यावर जर थोडीशी रेती टाकली ना तर पाणी आहे ना थोडं स्वच्छ व्हायला मदत होते. नाहीतर मग काय करायचं, पाईप लावून द्यायचा, वरचं वरचं पूर्ण घाण आहे ते निघून जाते. मध्ये मध्ये गप्पी मासे असले ना तर मग खूप पाणी स्वच्छ राहते, तसं मच्छर वगैरे नाही होत. पण शेवाळ वगैरे होतेच, ती मध्ये मध्ये काढत राहावं लागते, नाहीतर मग सूर्यप्रकाश व्यवस्थित आपल्या झाडांना मिळत नाही, त्याच्यासाठी ते करावं लागते. बघा आता पूर्ण मुळ्या झाका, पण जिथून ग्रोथ होते झाडांची ते बिलकुल झाकू नका, कारण ते जर झाकल्यामुळे जे ग्रोथ होते ना तोच पार्ट दबल्या जाईल. म्हणून या पद्धतीने मी लावून घेते. आणि याच्यामध्ये पाणी भरताना बघा आता कशी भरणार आहे मी ते पण दाखवते. एखादं कोणतंही भांडं असेल ना ते त्याच्यामध्ये ठेवून पाणी भरलं ना तर पाणी आहे ना जास्त हे होणार नाही, माती वर येणार नाही. त्याच्यामुळे या पद्धतीने आपण पाईप पण लावू शकतो आणि बकेटनंसुद्धा टाकू शकतो. आता बघा याच्यावर मी थोडीशी रेती टाकली होती, तर नसली तर मग राहू द्या, तुम्ही टाकायचं जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये लावून बघायचं. एकदा झाड चांगलं लागलं की आपण काहीतरी उपाय करू शकतो. बघा आता या पद्धतीने सडलेले पानं वगैरे मी काढून टाकले आणि याच्यामध्ये मी टाकत आहे आता एक भांडं ठेवून बघा असं त्याच्यामध्ये पाणी टाकलं, सगळीकडे पाणी जाईल. हे असंच मुरू देते आता मी छान, मग पूर्ण टब पाणी भरून घेईल बाकीचं राहिलेलं. आणि अजून दुसऱ्या पद्धतीने सुद्धा मी लावलेली होती, ती पण तुम्हाला दाखवते. ती पण एक पद्धत अशी आहे की ह्या वॉटर लिली आहे ना बघा, आणलेल्या पाण्यातच ठेवलेल्या होत्या मी एक दिवस, त्याच्यामुळं आज म्हटलं लावून घेते हे. आणि आता पानं थोडे सुकल्यासारखे झाले, पण मुळ्या बघा फ्रेश आहे अगदी. आणि आता खाली आपण जे कंपोस्ट तयार केलेलं आहे घरी तेच टाकते खालच्या साईडनं आणि त्याच्यानंतर माती टाकायची. ही पण एक पद्धत आहे. याच्यामध्ये आपण बोन मिल, फंगीसाईड हे सर्व टाकू शकतो. नीमखाली थोडीशी टाकायची आणि हे सर्व एक लेअर झाले की याच्यावर लगेच वरून मातीची एक लेअर द्यायची आणि त्याच्यानंतर मग ते सुद्धा आपण भिजत ठेवू शकतो किंवा मग असं पण लावू शकतो. दोन पद्धतीने आपण लावू शकतो असं. आणि याच्यामध्ये पण आता मी बघा आता थोडीशी हळद टाकते, थोडीशी नीमखाली टाकते. बोनमिल नाही मिळालं मला कधी, मी नेहमीच नाही टाकत, कधी मिळालं तर एखाद्या वेळेस टाकलं होतं, नाहीतर मी असं साध्या सोप्या पद्धतीनेच लावत असते वॉटर लिली कमळ. कमळसुद्धा याच पद्धतीने माती तयार करून घ्यायची आणि एका साईडनं तो लावायचा बरोबर असा, म्हणजे तो गोल गोल असा पसरत जाते ना. आणि बघा आता माती टाकते मी वरून, कारण ह्या सगळ्या झाडांना आहे ना खालून आणावं लागते सगळ्या गोष्टी, माती वगैरे, त्याच्यामुळं वेळ तर लागतेच, भरपूर कष्ट आणि मेहनती लागते. पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल म्हटलं, तुम्हाला जर लावायचं असेल नवीन काही तर तुम्हालाही तो समजेल. आणि आता हे सगळं भरल्यावर आता मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. अशा मी आज 3 वॉटर लिली लावलेल्या होत्या, 3-4 लावलेल्या होत्या बहुतेक. एका टबमध्ये मी 2 लावले आणि एका टबमध्ये 1 लावली. त्याच्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. आता हे सगळं वर माती बघा अशी मिक्स केली. माती मिक्स केल्यावर परत मी थोडीशी हळद याच्यामध्ये टाकून घेते, कीड लागू नये झाडांना त्याच्यामुळं. फंगीसाईड पावडर मी वापरलेलंच नाही, घरगुती वस्तू जास्त उपयोग करत असते. थोडीशी नीमखडी टाकून घेते. व्हिडिओ थोडा मोठा होत असेल तर समजून घ्या, पण सविस्तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणूनच ही माझा प्रयत्न आहे, बाकी काहीच नाही. आणि आता बघा हे सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आणि मी म्हटलं चला आता व्हिडिओ तर बऱ्याच दिवस काढून ठेवला होता मी, पण बनवणं होत नव्हतं. म्हणजे 2च दिवसापूर्वी कालच लावलेलं आहे मी रोपं आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवते. बघा आता मी याच्यामध्ये थोडीशी पाणी पण टाकून घेते. रेती हे आहे ना नंतर झाड लावल्यावर टाकले तरी चालेल. आणि बघा आता असं पाणी टाकून मी हे मुळे याच्या आतमध्ये लावले आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी भरून घेईन. याच्यामध्ये मी दोन वॉटर लिली लावलेल्या आहे, कारण उरलेल्या होत्या, म्हटलं नंतर बघूया खूप मोठ्या झाल्या तर.
आणि याची ग्रोथ नवीन फुलं होते ही जरा. आधी माझ्याकडे जे रंग नव्हते ना तेच मी लावले आता. या पद्धतीने बघा दुसरी इकडनं लावून घेते. पण हे जर एक दिवस भिजू दिलं ना छान माती नरम होईल आणि मग नंतर त्याच्यात लावायला होईल. पण आता मला सवय झाली आहे, तर मी थोडंसं अशा पद्धतीने लावून घेते आणि थोडीशी माती टाकून घेते, कारण हे जास्त पाणी पाणी याच्यामध्ये झालेलं होतं त्याच्यामुळं. आणि आता याच्यामध्ये सुद्धा मी टबमध्ये पाणी भरून घेते. पूर्ण टब आता राहिलेला तो पाणी भरून घेते मी, ते दाखवते तुम्हाला. बघा या पद्धतीने आपलं पाणी भरून घेतलं. पाणी 1-2 दिवस असं राहणार, हळूहळू. आणि बघा आता परत ही माती आणली मी खालून आणि भिजत ठेवली. अजून एक वॉटर लिली मला लावायची होती, म्हटलं नाही आज 4 वॉटर लिली मी लावलेल्या होत्या. एका टबमध्ये एक लावली, एका टबमध्ये 2 लावले आणि उरलेली बघा अशी माती आपण भिजून ठेवली. मी फक्त दगडं दगडं याच्यातले काढून घेते. याच्यामध्ये सगळं टाकून असं मिक्स करून छान अशी भिजून ठेवली. नरम झाली की मग मी याच्यामध्ये झाडं लावून घेते. या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे वॉटर लिली लावायची आणि खूप छान जगते. फक्त त्याला आहे ना हिवाळ्यातच थोडी ते सुप्त अवस्थेत जाते. आपल्याला वाटते पूर्ण खराब झाली, पण ती खराब होत नसते, आतमध्ये बल्ब तयार होतात. बघा आता याच्यात पण सर्व हेच टाकते मी, जे तुम्हाला आधी पण दाखवले, परत परत सांगत नाही. बघा आता असं सगळं मिक्स करून ठेवते मी. मिक्स केले ना ते राहिलेले वॉटर लिलीसुद्धा याच्यात लावून घेते. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच वॉटर लिली छान अशी दिसायला लागली होती की आता ही लागलेली अशा पद्धतीने आणि हळूहळू छान अशी तयार होते आणि भरपूर हळूहळू आपल्याकडे सुद्धा रोपं तयार होत असते त्याचे. आणि बघा या पद्धतीने हे लावून घेतले मी. हे छोट्याशा मुळ्या होत्या याच्यात, त्या पण अशा लावून घेतल्या, माती टाकून घेतली. आणि बघा आता हा भाग दबला नाही पाहिजे, जो वर येणारा जो भाग असते तो कड्या नवीन नवीन पानं येतात ना, ग्रोथ जिथून होते तो भाग बिलकुल दबायला नाही पाहिजे, फक्त मुळ्यात दबल्या पाहिजे एवढंच. आणि याच्यातसुद्धा पाणी टाकून घेते. तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या पद्धतीने आपण वॉटर लिली कमळ लावू शकतो. खूप सोपी पद्धत आहे आणि भरपूर झाडं वाढू शकतो. सर्वात सुंदर फुलं आहे आणि ऑक्सिजन भरपूर देते. माझ्या बागेमध्ये सुद्धा मी नवीन नवीन रोपं वाढवत आहे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या कलरचे अशा पद्धतीने लावत असते मी. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.